श्री गणेशाय नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मित्रांनो, आपल्या संपूर्ण वर्षामध्ये 3 वेळा नवरात्र येते. पहिली असते चैत्र नवरात्र, दुसरी शारदीय नवरात्र आणि तिसरी शाकंभरी नवरात्र. त्यापैकी शाकंभरी नवरात्राबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शाकंभरी नवरात्रोत्सव पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि तो पौष पौर्णिमेपर्यंत असतो. पौष महिन्यातील ही पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता मानली आहे आणि तिचे मंदिर विजापुरातील बादामी येथे आहे. या मंदिरामध्ये फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी आईची म्हणजे शाकंभरी देवीची पालखी काढली जाते. शाकंभरी देवीला बनशंकरी असेही म्हणतात. आता ही शाकंभरी देवी नेमकी कोण? शाकंभरी देवी ही माता पार्वतीचेच एक रूप आहे. तिला अनेक नावं आहेत. माता शाकंभरी देवीला वनशंकरी किंवा शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पाला आणि भाज्यांचे सेवन केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर 100 वर्षे पाऊस पडला नाही तेव्हा सर्व सृष्टीचे दुःख पाहून ऋषींनी देवीची प्रार्थना केली. मग शाकंभरी देवीने आपल्या शरीरातून अनेक वनौषधी, फळं, फुलं, पानं निर्माण केली आणि विश्वाचे पालनपोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. या काळात दान केल्याने शतपटीने पुण्य मिळतं. आता बघूया पूजेची मांडणी कशी करावी. पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी उठून स्नान करावे. आज ज्या ठिकाणी पूजा करणार आहे ते स्थळ पाण्यात मीठ टाकून पुसून घ्यावे. त्यानंतर चौरंग वगैरे मांडून प्रथम गणेशाची आराधना करावी. नंतर माता शाकंभरीचे ध्यान करावे. लाकडी पाटावर लाल कपडा घालून आईची मूर्ती किंवा फोटो जे तुमच्याकडे असेल ते त्याच्यावर ठेवावे.
ताजी फळे, हंगामी भाज्या मांडाव्या. देवीची षोडशोपचारपणे पूजा करा. तिच्या प्रसादामध्ये खीर, पुरी, फळे, वनस्पती, भाज्या देवीला अर्पण करा. देवीला पवित्र अन्न अर्पण करा आणि तिची अन्न, पान आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या काळात कुलदेवतेची आपलं पालनपोषण करते, म्हणून त्यावेळी तिची आठवण करणे गरजेचे असते. म्हणून या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये आपल्या कुलदेवतेची कुंकुमार्चन सेवा नक्की करा. तुम्हाला अशी पूजा केल्याने, ही सेवा केल्याने आईचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमचे जीवन भरभराटीचे जाईल. हीच आई शाकंभरीच्या चरणी प्रार्थना. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु.